कल्याण ग्रामीणमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार गटाला झटका. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुखांसह राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला विधानसभा संघटक शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांसह शिवसेनेत. आगरी समाजातील ज्येष्ठ नेते गुलाब वझे यांचाही शिवसेनेत प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला प्रवेश. कल्याण लोकसभेतील कल्याण ग्रामीण भागात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला पुन्हा एकदा झटका बसलाय. कारण कल्याण ग्रामीणमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, राष्ट्रवादी पवार गटाच्या विधानसभा संघटक नीला पाटील यांच्यासह आगरी समाजातील ज्येष्ठ समाजसेवक, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे, 27 गाव संघर्ष समितीचे दत्ता वझे या सर्वांनी शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी हा प्रवेश पार पडला. गेल्या आठवड्याभरात कल्याण लोकसभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हा तिसरा मोठा झटका आहे. यापूर्वी डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर, महिला जिल्हा संघटक कविता गावंड, उपजिल्हा प्रमुख प्रकाश म्हात्रे, माजी नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे यांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेनेत प्रवेश केला होता. कल्याण ग्रामीण भागातले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील हे गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. मागील 10 वर्षात कल्याण लोकसभेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांनी प्रभावित होऊन त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासह विभाग संघटक मधुकर शेळके, सुषमा ढोले, कैलास पाटील, उपविभाग प्रमुख प्रदीप चुडनाईक, शाखा प्रमुख गिरीश काळन यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या विधानसभा संघटक नीला पाटील यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत मधुरा खेडकर, सरिता वाघेरे आणि मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्त्या आज शिवसेनेत सामील झाल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांचे शिवसेनेत स्वागत केलंय. कल्याण ग्रामीण भागातील आगरी समाजातले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गुलाब वझे, 27 गाव संघर्ष समितीचे नेते आणि माजी सरपंच दत्ता वझे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. वझे यांचे आगरी समाजात उत्तम संघटन असून आगरी युथ फोरमच्या माध्यमातून आगरी महोत्सवासह विविध उपक्रम, आंदोलनं, कार्यक्रम ते राबवत असतात. त्यांच्यासह माजी सरपंच अभिमन्यू म्हात्रे, बाळाराम ठाकूर, वर्गीस म्हात्रे, ज्ञानेश्वर माळी, महेश म्हात्रे यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. वझे यांच्या प्रवेशामुळे ग्रामीण भागात शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या सर्वांचं शिवसेनेत स्वागत केलं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील 10 वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात विकास कामं केली असून त्यांच्यावर विश्वास ठेवून आज मोठ्या ताकदीने पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेत येत आहेत. त्यामुळे शिवसेनेची ताकद आता वाढली असून श्रीकांत शिंदे हे विक्रमी मताधिक्याने विजयी होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलंय. तर शिवसेनेवर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून आज या सर्वांनी शिवसेनेत प्रवेश केला असून त्यांच्या प्रवेशामुळे निश्चितपणे कल्याण लोकसभेत शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढली असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय.
27 गावातील संघर्ष समितीचे उपाध्यक्ष ना गुलाब भुजे आणि दत्ता वजे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, काही लोक सरपंच, माजी सरपंच सगळे आले आणि यांनी आज गुलाब वजे यांनी 27 गावासाठी नेहमीच एक त्यांच्या विकासासाठी लढा दिलेला आहे आणि सर्व हे संघर्ष समिती जी आहे या 27 गावांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणारी ही सर्व कार्यकर्ते मंडळी आहेत, महिला कार्यकर्त्या देखील आहेत.
दत्ता वजे सरपंच.
त्यांनी सगळ्यांनीच आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, खऱ्या शिवसेनेमध्ये. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो, मनापासून शुभेच्छा देतो. मला वाटतं निवडणुकीला अजून वेळ आहे, 20 तारखेला मतदान आहे, परंतु दररोज त्या भागातले कल्याण लोकसभा मतदारसंघातले अनेक पक्षातले पदाधिकारी, नगरसेवक, प्रमुख कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. याचं कारण गेले 10 वर्षामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं त्या भागात विकासाचं काम आणि त्या विकासाच्या कामावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक होणार आहे आणि त्यामध्ये असे सर्व कार्यकर्ते ताकदीचे गुलाब वजेंसारखे ते त्याच्यामुळे आणखी हा मतदारसंघ मजबूत होत चालला आहे आणि श्रीकांत शिंदे यांचा लीड मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक लीड मिळेल.
मधुकर पाटील उपजिल्हा प्रमुख उबाठा यांचा देखील आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा जो आहे प्रवेश झालेला आहे. याच्या अगोदर उबाठाचे डोंबिवलीचे शहर प्रमुख विवेकजी खामकर असतील, जिल्हा संघटक गावंड मॅडम असतील, त्याचबरोबर उबाठाच्या पोटे मॅडम या सर्वांचा जो आहे हा प्रवेश गेल्या काही दिवसांमध्ये झालेला आहे. तर सगळे लोक जे आहे शिवसेनेवरती विश्वास ठेवून, शिंदेसाहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून जे आहे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. या सगळ्यांच्या येण्याने जे आहे हे शिवसेनेची ताकद जी आहे या कल्याण लोकसभेमध्ये जी आहे ही अजून वाढलेली आहे. 27 गावांच्या संघर्ष समितीमध्ये सगळ्यात चांगलं काम ज्यांनी केलं होतं असे गुलाबजी वजे आणि त्याचबरोबर दत्ताजी वजे यांचा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं काम जे आहे 27 गावांमध्ये खूप ॲक्टिव्ह जे आहे संघर्ष समितीचं चालतं. मोठे मोठे विकास कार्य जे आहे ते त्यांच्या माध्यमाने जे आहे 27 गावांमध्ये झालेले आहेत. मोठी मोठी आंदोलनं त्यांनी केलेली आहेत, लोकांचे प्रश्न जे आहेत हे मांडलेले आहेत. आणि आज त्यांचा जो आहे 27 गावातील त्यांच्याबरोबर गुलाब वजे असतील, दत्ता वजे असतील, त्यांच्याबरोबर त्यांचे हजारो कार्यकर्ते जे आहेत हे त्यांनी प्रवेश केलेला आहे. यांनी 100% 27 गावं असतील, कल्याण लोकसभा असेल, कल्याण ग्रामीण असेल, त्याच्यातली शिवसेनेची ताकद जी आहे ही अजून वाढलेली आहे. अजून चांगलं काम जे आहे शिवसेना त्या पूर्ण भागामध्ये करेल.